पत्रकार परिषद करण्याचं मेन कारण सांगण्या अगोदर मला आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण एका अपक्ष उमेदवाराला तुम्ही कव्हर करताय ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सर्वात मोठं कारण म्हणजे एका अपक्ष उमेदवाराला प्लॅटफॉर्म जे हवं होतं बोलायला, जे मुद्दे आहेत, कारण जो आपण नेहमी आणि आजचा पूर्ण देशातला सर्वात जास्त गाजणारा मुद्दा म्हणजे लोकशाही खतरे में आहे. हे लोकतंत्र खरंच खतरा धोक्यात आहे का, हा मुद्दा मांडण्यासाठी आपण आज प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्याच्यानंतर एक अपक्ष उमेदवार काय करू शकतो, समस्या काय आहेत, कशा सोडवता येतील, या संदर्भातली आपली ही प्रेस कॉन्फरन्स. वाटतं की जर तुम्ही बघाल सगळे मला आपल्याला सर्वात मोठा प्रश्न असतो की निवडून आल्यावर तुम्ही काय कराल. एका खासदाराचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं, जो जनतेच्या भलेसाठी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं, ट्रान्सपोर्टेशन झालं, एकच एकच बिल फक्त पास करायचं आहे. जर तुम्ही बघाल, काल बापगावात आणि मुंबईमध्ये मोदीजी आले होते. मोदीजी आल्यामुळे मेट्रो 6 तास बंद होती, खोळंबा झाला, घाटकोपर स्टेशनवरची गर्दी पाहिली. पण एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील, जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील, जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल, तर फक्त आणि फक्त एकच बिल पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये. कंपल्सरी करा की एकही खासदार आमदार ह्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही. बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात. कंपल्सरी करा की आमदार खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची. बघा रातोरात तुमचे रस्ते कसे सुरळीत होत नाही. 100% सांगतो, हा एक सिंपल कायदा तुम्ही पार्लमेंटमध्ये पास केलात तर तुमच्या देशात काय, तुमच्या पूर्ण वॉर्ड, तुमच्या अख्खा क्षेत्र एका रात्रीमध्ये कसा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बापगावात बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं. अपक्ष उमेदवारांबद्दल जे मिसकन्सेप्शन आहे ते मला सर्वात आधी खोडून काढायचं आहे, कारण सर्वात आधी हे परसेप्शन क्रिएट करणारे पण अपक्ष उमेदवारच असतात. कारण काही लोकांचं, मी तर म्हणेन जास्तीत जास्त अपक्ष उमेदवारांचं इंटेन्शन हेच असतं की त्यांनी त्यांनी एकतर मतं खावी किंवा त्यांनी अजून काहीतरी अर्थसंचन करावं म्हणून. पण माझ्या मते या देशामध्ये जे आपण वेस्टमिन्स्टर पार्लमेंटरी सिस्टम आहे तिकडे जेव्हा आपण तुमचे लोकल रिप्रेझेंटेटिव्हला इलेक्ट करताय, तुम्ही प्रधानमंत्रीला वोट करत नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याला वोट करत नाही, तुम्ही ज्यांना वोट करता ते नंतर ठरवतात की त्यांचा नेता कोण असेल. तुम्ही मत देता एकाला आणि उद्या मुख्यमंत्री सकाळी उठून कोणतरी दुसराच होतो. अशा परिस्थितीमध्ये इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स हा खूप मोठा रोल प्ले करू शकतात या देशामध्ये, असं मला ठाम वाटतं.
एकंदरीत
धमकी असं अपक्ष उमेदवाराला किंवा कुठल्याही उमेदवाराला धमकी येणं ही चुकीची बाब आहे, कारण लोकतंत्रामध्ये आणि ते पण भारतात मदर ऑफ डेमोक्रेसीमध्ये जर एक उमेदवार आहे आणि त्याला धमकी येते तर मला वाटतं की हे प्रशासन, पोलीस प्रशासनावर एक आरोप करण्यासारखं आहे, एक फेलियर आहे. पण अजूनपर्यंत मला धमकी अशी आली नाही, पण सोशल मीडियावर 100% मला बोललं जातं, सोशल मीडियावर टार्गेट केलं जातं आपल्याला की तुम्ही एका पक्षाबद्दल बोलताय, तुम्ही या पक्षाबद्दल बोलाल तर तुमचं असंच होईल, असं धमकी येत असतात. पण मला वाटत नाही ते एवढे सिरियस आहेत म्हणून.